राम राम मित्रांनो, आपण आज आलो आहोत पात्रुड येथे येथील हेरंब गणे गणपती मंदिर पाहायला. आपल्या सोबत आहेत आमचे मित्र योगेशजी मेहता, पुन्हा गव्हाणे साहेब, आणि तुमचं नाव सांगा सगळं.
माझं नाव वेदमूर्ती ज्योतिषशास्त्री कृष्णा गुरुजी पात्रुडकर.
आता पात्रुडकर गुरुजी आपल्याला ह्या मंदिराची सगळी माहिती सांगणार आहेत. आता आपण मंदिरात जाऊ, चला बरं गुरुजी थांबा, इथूनच सांगा. आता हे मंदिर तुमचं खूप उंच आहे, हे उंच मंदिर हे कशामुळे इतकं उंच मूर्ती?
हां,
आम्हाला असं कळालं होतं की हे मंदिर तीन मजली आहे, हे तीन मजली खरंच होतं का?
हम्म. हा तीन मजली मंदिर होतं हे.
हो.
दगडावर दगड असे वीस वीस फुटी भीमशिळा जुन्या याचं हे मंदिर आहे आणि दगडावर दगड असलेले असे तीन मजले होते.
हम्म हम्म हम्म
तर माझ्या पाहण्यामध्ये तर मी दोन मजले पाहिलेले आहेत.
हम्म
कालोघामध्ये एक मजला तो बुजल्या गेलेला होता आणि आज सुद्धा या मंदिराचे तीनही मजले पाहिलेले काही जुने वृद्ध लोक गावामध्ये अजून आपल्या जिवंत आहेत पाहिलेले, परंतु आमच्या पाहण्यामध्ये दोन मजले पाहण्यामध्ये होते.
हम्म हम्म
आम्ही लहानपणी खेळायचो त्यावेळेला. तिसरा मजला आधीपासूनच बुजलेला होता पडझडीमुळे.
ती तीन मजले म्हणजे आता जे गणपती जिथं विराजलेले आहेत तो तिसरा मजला, त्याच्या खाली एक मजला आणि त्याच्या खाली एक मजला, म्हणजे आज ह्याच्या खाली हे जे असं दिसायलेत पायऱ्या, हे इथं दोन मजले होते आणि एक तिथं मजला होता असं मला त्या दिवशी सांगितलं होतं.
हो, खाली एक मजला होता. हो, दिसते, बरोबर आहे, बरोबर आहे. तीन मजले होते. दुसऱ्या मजल्यामध्ये महादेवाची पिंड होती आणि तिसऱ्या मजल्यामध्ये जुने मंडळी असं सांगतात की एक तेला अखंड दिव्याची ज्योत एक प्रज्वलित असायची तिसऱ्या.
हम्म भाऊ तुम्ही बघितलेलं आहे का ते मंदिर दुसरं?
आमच्या नाही बघण्यामध्ये आम- काय फार प- पडापड झालेली होती,
हम्म
हम्म.
त्याच्यामुळे ते तिथपर्यंत जाता सुद्धा येत नाही अशी परिस्थिती होती मंदिराची की हे
हम्म
वर जायला पण भीती वाटायची दर्शनाला जायला, दगड पडतील की काय, लहान मुलं खेळायचे, वृद्ध लोक बसलेले असायचे,
भीती वाटायची. अशा परिस्थितीत मंदिर
हम्म
मग काही जीवितहानी होऊ नये, पडझड होऊ नये म्हणून त्या त्या काळातल्या मंडळींनी त्यात डागडुजी करत ते बंद करत गेले असं.
बुजवलं गेलेलं आहे
हा,
बुजवलं.
समजा ते मंदिर. आज आहे ते आपलं तिसऱ्या मजल्यावरचं गणपती मंदिर आहे.
तिसऱ्या मजल्यावरचा दिसतोय, बरोबर.
चला वर आता, चला पिंटू शेठ. ते दुसऱ्या मजल्याचं दार इथं होतं असं त्या दिवशी कळालं मला.
हा हा इथं
हम्म हम्म.
त्या पायरीवर
हा, हे पाहिजे ते दुसऱ्या मजल्याचं दार होत.
दार होतं इथं.
हा,
ही जुनी मूर्ती आहे ही, हा, ही ठेवलेली असायची.
इकडची.
आणि ही नंतर आमचेच एक जोशी म्हणून होते, आमचे आजोबा असायचे, त्यांच्या देवघरातली ही मूर्ती आहे.
हम्म. बरं.
आता हाच मुख्य सध्याला मुख्य गणपती हाच आहे. हे एक आमचा जुना वारसा किंवा गावकऱ्यांचं श्रद्धास्थान आठवण म्हणून आम्ही हे याच्यासोबत ठेवलेले आहे.
आता ही जी मंदिराची बांधकाम शैली आपण जी बघितली, हे मंदिर तर बहुतेक यादवकालीन किंवा त्यावेळचं किंवा त्याच्या आधीच सुद्धा एखाद्या वेळेस असू शकतं हे जे आहे, कारण तीन मजली मंदिर मी आतापर्यंत कुठेच बघितलं नाही,
हम्म बरोबर आहे, पाहिलेलं नाही. हम्म
शंभर टक्के
हे पहिलंच आहे. आता तुम्ही जी भीमशिळा म्हणला ती कोणची?
ह्या अशा ला ह्या मोठमोठ्या ज्या असतात का पंधरा पंधरा वीस वीस फुटी, याला भीमशिळ असं म्हणतात यांना.
हो, बरं.
हा, किंवा ही ही पण जी आहे ही भीमशिळच आहे बघा, ही फार मोठी शिळा आहे, अखंड शिळा आहे.
हो, ही भीमशिळा
आता ही भग्न झालेली आहे,
नाही, ह्याला दोन तीन ठिकाणी तुकडे आहेत ना, हे एक, हे एक, हे एक जॉईंट आहे.
जॉईंट जॉईंट हा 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 जॉईंट झाली त्याला.
हम्म.
अशा अखंड वीस वीस फुटाची शिळ असते, त्याला भीमशिळ म्हणतात. हे जग दगड ह्याची डिझाईन वगैरे बघितलं की लक्षात येईल हे किती जुनं आहे.
हम्म.
एक अंदाज काही आपल्याकडे प्रॉपर दस्तावेज उपलब्ध नाहीये, परंतु दीड हजार प्लस वर्ष जुनं मंदिर आहे हे.
हम्म. हे यादवकालीनच असो ना, यादवकालीन किंवा त्याच्या आधीच असो.
बिलकुल बिलकुल, हो हो हो
आता हे जे समजा नंतर जे जीर्णोद्धार केला तर ते तर मला सगळं चांगलं माहिती ते सगळं, कारण ज्यावेळेस हे जीर्णोद्धार करते वेळेस मी होतो.
हो हो बरोबर आहे.
आता ह्याच्यावरची जे हे नक्षी वगैरे हे जे सगळे जे टाईप आहे, हे बांधकामाची जी शैली आहे किंवा कोरीव कामाची शैली, त्यावरून वाटतंय की निश्चितच हेमाडपंथी यादवकालीन किंवा त्याच्या आधीच सुद्धा असू शकतं.
हम्म हे मॅडम, हम्म बरोबर, त्यापेक्षा जुनं असू शकतो, बरोबर आहे.
हो, हे सगळं वरचा दगड आहे, हे दगड आहे, हे हालू नये म्हणून पुन्हा ह्याच्यावर आम्ही वजन टाकले कॉन्क्रीटचं, म्हणजे ते जाग्यावर राहावं म्हणून,
हा पूर्ण दगडच पूर्ण आहे. हा हा
ते असं बाहेर फेकून सगळं साहेबाच्या हस्ते
हा पडू नये म्हणून त्याला हे केलंय, त्याला बांधून ठेवलंय तिथं गज वगैरे टाकून.
हे बांधकाम सगळं साहेबाच्या हस्ते.
हम्म हम्म
हे काय आहे सगळ्या लो हे सगळे लो दगडी आहे बरं का तुमचे. हो हो
पूर्ण दगडी आहे. बघा, हे बघा, हे डिझाईन
हो, त्याला काय म्हणतात की बाबा हे कळलं आपल्याला, ह्याला काय म्हणतात, नागफणीच म्हणते.
ना नाग आहे, नाग नागच आहे ते, असा उलटा लटकलेला आहे, उलटा लटक लटकलेला आहे.
हो हो हो,
हे काय असे हे वेगवेगळे डिझाईन्स आहेत बघा. ही इथं ही एक डिझाईन आहे, ही वर वेगळीच आहे.
ते काय की
जुना महादेव होता ते भग्न झाला म्हणून प्राणप्रतिष्ठेच्या वेळी हे नवीन आणून बसवलं आहे त्याच्या प्रित्यर्थ.
हो बर. मूर्ती समजा बदलल्या जातात पण मंदिर मात्र तेच आहे.
तेच आहे. आणि मंदिराला काही छेडछाड केलेली नाहीये. हे नवं जे आहे ते ह्याला साईड प्रोटेक्शन म्हणून सगळं उभं केलेलं आहे.
हो.
मूळ जे पारंपरिक आहे त्याला काही कुठं हात लावलेला नाही, असं असं ठेवलेलं आहे.
फक्त याला हे कलर
हम्म.
हम्म.
आता बऱ्याचदा काय होतं, आपल्या इथले लोक मंदिर, जुने मंदिर ते बघायला बाहेर जातात, लांब लांब वर जातात, पण आपल्या इथं काय हेच माहित नसतं कोणाला.
माहित नसतंय,
हे तीन मजली म- मंदिर माजलगावातल्या लोकांना सुद्धा माहित नसेल की पात्रुडला इतकं चांगलं तीन मजली गणपती मंदिर आहे.
माहित नाही मंदिर आहे,
हे त्यावेळेस मी बांधकामाच्या वेळेस, जीर्णोद्धाराच्या वेळेस हे होत- इथं होतो म्हणून मला माहिती नाही, तर मला सुद्धा माहिती नाही.
माहित नाही. हम्म हम्म
आता ह्या बऱ्याचशा गोष्टीत आता परत तुम्ही एक गोष्टीचा एक उल्लेख केला होता मगा की हे अं, गणपती मंदिर म्हणजे इथं गणपतीची स्थापना कोणी केली, तर तुम्ही आपलं
हम्म हा हो हो तर त्याचं म्हणजे प्रॉपर पूर्ण शंभर टक्के त्याची माहिती आहे असं नाहीये, परंतु आमचा संशोधन अभ्यास त्या दृष्टीने चालू आहे.
हम्म हम्म
तर एक असं वाटतं की ऋग्वेद काळामध्ये एक मुदगल नावाचे ऋषी होते, जे की गणपतीचे खूप मोठे भक्त होते मुदगल ऋषी.
हम्म हम्म हम्म
तर मुदगल ऋषींना त्यांचं पाथरी तालुक्यामध्ये आपल्या त्यांचं क्षेत्र आहे मुदगल म्हणून, त्या ठिकाणी त्यांचा आश्रम होता आणि त्यांनी आयुष्यभर तिथे राहिले आणि तिथं त्यांनी राहून गणपतीची सेवा उपासना वगैरे केली.
हम्म हम्म
त्यांच्याकडे अर्थात ते ऋषी असल्यामुळे काही ऋषिकुमार म्हणजे विद्यार्थी त्यांच्याकडे वेद वेदांत शास्त्र वगैरे शिकण्यासाठी असायचे.
हम्म
तर त्यामध्ये प्रल्हाद नावाचा एक विद्यार्थी त्यांच्याकडे होता, ऋषिकुमारच ते सुद्धा.
हम्म
तो प्रल्हादाने त्यांची सेवा केली, त्यांच्यापाशी राहिला, त्यांच्याकडे ज्ञानार्जन केलं आणि <clears throat> शिष्य तयार झाला, मॅच्युअर झाला की गुरु त्याला काय आपलं कार्य जे आहे धर्माचं देवाचं ते कार्य करण्यासाठी आपल्यापासून दूर पाठवत असतात. तसं त्यांनी पण आशीर्वाद दिला प्रल्हादाला आणि सांगितलं की तू जा आणि तुझं कार्य कर म्हणून, आपलं गणेश भक्तीचा प्रसार प्रचार वगैरे कर म्हणून.
हम्म
तर असं आमचा अभ्यास आहे की प्रल्हाद तिथून या गावामध्ये आला, इथे त्यांनी वास्तव्य केलं प्रल्हादानी आणि इथं वास्तव्य करून इथं त्यांनी या गणपतीची स्थापना केलेली असावी असा आमचा अभ्यास आहे, मत आहे आमचं.
हम्म हम्म हम्म
तर त्यांनी या गणपतीची स्थापना केली, याच्या आयुष्यभर या प्रल्हादानं या गणपतीची सेवा केली.
हम्म म्हणजे पहिलं गाव होतं तुमच्या, म्हणजे पहिलं तुमच्या गावाचं नाव होतं प्रल्हादपूर.
हो, जुने लोक सांगतात प्रल्हादपूर होतं म्हणून.
प्रल्हादपूर होतं. प्रल्हादपूरच्या नंतर अपभ्रंश होऊन झालं पात्रुड, समजा हे असं काहीतरी असेल.
पात्रुड, बरोबर आहे, बरोबर.
या आता म्हणजे असं अजून आता तुमच्या परिसरामध्ये असं बी एखादं मंदिर दुसरं अजून कुठं आहे का, गणपती किंवा दुसऱ्या ह्याचं?
गणपतीचं दुसरं आता मग शुक्लतीर्थ लिमगाव आहे.
नाही, ते तर आहे आपल्याला प- हे म्हणजे प्रॉपर पात्रुडचं विचारायला लागलो.
नाही, पात्रुडमध्ये इतकं सनातन किंवा एवढं जुनं असं ऐतिहासिक वारसा वगैरे असलेलं हे एकमेव आहे.
हम्म
बाकी नंतर मग लोकांच्या समोरच डेव्हलप केलेले सगळे मंदिर आहेत. एक तसं महादेवाचं एक जुनं मंदिर आहे अजून, अशाच शैलीचं आहे.
हम्म हम्म याच शैलीचं आहे.
या शैलीचं खूप खोल आहे आणि दगडीच आहे पूर्ण. इथं जवळच आहे पाटील गल्ली म्हणून आहे, इथं महादेवाचं मंदिर आहे,
कुठं आपण मारुती मंदिरापाशी गेलो तिथे.
थोडं पुढे थोडं अशाच दगड अशाच पद्धतीचं आहे.
बर बर, ह्याच शैलीतलं आहे का?
म्हणून आमचा असा अभ्यास आहे की हे मोठं एकेकाळी मोठं अग्रहार किंवा मोठं क्षेत्र असावं.
चा-
इथं ऋषीमुनी वगैरे वास्तव्याला होते.
हम्म
नदी पूर्ण गावाला नदीचा वेढा आहे, कारण मानव वस्ती कुठे करायचे किंवा नदी वगैरे पाहूनच करायचे.
हम्म
तर नदी जुन्या काळामध्ये नद्या वाहत असायच्या पूर्ण, तर त्या नियमानुसार इथं पूर्ण पात्रुडला नदीचा वेढा आहे आणि हे फार मोठं क्षेत्र होतं.
हम्म हम्म. हम्म.
पण कालोघामध्ये अतिक्रमण, आक्रमण किंवा लोकांचं धर्माविषयीचं वरचेवर प्रेम कमी होणं, आस्था कमी होणं, यामुळं हे सगळं पडझडीला प्राप्त झाले,
नाही, आता हे काय होतंय की काळानुसार त्यानुसार हे गोष्टी काही ना काहीतरी बदलत राहतात.
बदलत राहतात.
आता त्यातलं एक म्हणा, आता आपण परत आता आपली पिढी आली, तुम्ही आम्ही एकाच पिढीतले, आपण हे संवर्धन करू अजून याचं.
चांगलं घ्या. आणि
त्यामुळेच आम्ही फिरायला लागलो की आधी आपल्या माजलगाव तालुक्यात काय काय आहे हे सगळं दाखवायचं आणि त्याच्यानंतरच बाहेर जायचं, त्याच्याशिवाय बाहेर जायचं नाही.
वैशिष्ट्य मंदिराचं असं आहे की मूर्ती एवढी सुरेख आणि सुंदर आहे, जो गणपतीचा भक्त आहे तो पाहिलं की मूर्तीच्या प्रेमामध्ये पडेल, कारण ते हातामध्ये परशु, मोदक, एक आशीर्वाद दिलेला हात, ते त्यांनी पूजा केलेली आहे ते सगळं त्याचं.
हम्म. आता ते सावळ्यातच काढावं लागेल. बर बर
पण माझ्याकडे मूळ फोटो आहेत, मी तुम्हाला ते शेअर करतो मी नंतर.
बर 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 आता आपण जम तुम्हाला वेळ असेल तर जायचं का महा- महादेव मंदिराकडे?
जाऊ, काय हरकत नाही.
चाल, ठीक आहे, ओके. हम्म.
तर आज या गणपतीला गेली दहा वर्ष झाले दररोज ग्रामस्थांच्या वतीनं एक गणपती अथर्वशीर्षाचा अभिषेक, पूजा, आरती दररोज केली जाते. चतुर्थीला विशेष महापूजा सकाळ संध्याकाळ केली जाते आणि वर्षभरात चैत्र महिन्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह करतात. आठ दिवस रोज अखंड अन्नदान, पंक्ती वगैरे असतात. सगळं महिला, लहान मुले, वृद्ध, परिसरातील लोक सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो या सप्त्याला. आणि या गणपतीचं महत्व असं आहे की ज्यांना माहिती असणारे लोक आहेत हे असे लांब लांबून पायी पायी सुद्धा या गणपतीला वाऱ्या करतात चतुर्थीच्या दिवशी. आणि अत्यंत म्हणजे हाकेला धावणारं, नवसाला पावणारं, फार मोठी काही गणपतीची अपेक्षा नसती. नारळ, खडीसाखर, उदबत्ती ठेवून नमस्कार, तुम्ही छोटा नवस जरी केला तर तात्काळ लोकांना याचे दाखले आहेत आणि मनातली इच्छा पूर्ण करणारा असा हा आमचा पात्रुडचा हेरंब गणपती आहे.
आमच्या पात्रूडच्या पात्रूडमध्ये गणपतीचा जीर्णोद्धार केला तेव्हापासून आमच्या पात्रूडमध्ये बऱ्याच अनुभवती आम्हाला आल्या की कारण की आम्ही अगोदर कोण्या ह्याला होतो, कोणत्या स्तराला होतो आणि आज कुठल्या स्तराला आलो गणपतीच्या सेवा करण्यामुळं, त्याच्यामुळे आमच्यामध्ये खूप भरभराटी निर्माण झालेली आहे आणि गणपती आम्हाला भरपूर पावलेला आहे.
बरोबर,
ओके, आता जाऊ तिकडं महा महादेव मंदिराकडे.
चालेल, ठीक आहे.
राम राम मित्रांनो, आता आपण आलो आहोत पात्रुड येथील महादेव मंदिर बघायला. या मंदिराची रचना बघितल्यावर आपल्याला असं कळेल की हे मंदिर सुद्धा पुरातन आहे, पण या सगळ्या इथले जे स्ट्रक्चर्स आहेत, हे मंदिर आहेत, यांची तेवढी काही माहिती आपल्याकडं कुठं उपलब्ध नाहीत. मग जे लोक, गावातील लोक किंवा हे गुरुजी हे जे सांगतील, हे जुने लोक जे सांगतील त्याच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहीत होतील. आता हे मंदिर ज्यावेळेस आपण बघतो, आता ह्या मंदिराची रचना बघून तर वाटतं हे खूप पुरातन मंदिर आहे म्हणून.
याची कुठं नोंद आहे का ह्या मंदिराची?
नाही, कसा त्या दृष्टीने काही प्रयत्न केला नाही कोणी किंवा पाहिलं पण नाही.
पाहायलाच नाही.
आता हे मंदिर पहिल्यापासून असंच आहे का ह्याच्यात काही हे केलंय सुधार काय
ह्याच्यात काय नाही, सो हे असंच आहे. म्हणजे अं, आमच्या मूळ मंदिरात आमच्या आम्हाला कळायच्या अगोदरच अशा परिस्थिती.
मूळ मंदिरात काही नाही.
ह्यात परिस्थितीत? आता हे जे मंदिर आपण बघायला लागलो हे कमीत कमी महादेवाचे पिंड जे अशा प्रकारचं मंदिर मी म्हणजे क्वचित बघण्यात येतं. इथं खाली जावं लागतंय,
वीस फूट खाली,
वीस फूट नाही खाली, हे एक आठ ते आठ दहा फूट आहे.
आठ दहा फूट. हम्म हम्म हे भरल्यामुळे वाटायला तसं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
हे त्या रचनेवरून हे कळतं की हे सुद्धा जुनं मंदिर आहे. की ही जी अशी जी रचना होती ती पुरातन मंदिरालाच असायची आणि हे मंदिर आजही जशात तसंच आहे. हे सगळे नक्षीकाम बाजूला केलेलं, हे काय नक्षीकाम,
हो नाही, काय असणार आहे ते?
नक्षी आहे ती. हे पुरातन पात्रुड येथील पुरातन महादेव मंदिर. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यांची माहिती आपण ह्या तालुक्यातले असून आपल्याला नाही. आपण ह्या तालुक्यातले असून सुद्धा आपल्याला ह्या मंदिरांची माहिती नाही. आपण इकडं तिकडं फिरत असतो, पण आपल्या तालुक्यात काय आधी ते बघितलं पाहिजे. या मंदिराच्या रचनेवर सुद्धा वाटतं की बाबा हे कमीत कमी हजार ते दीड हजार वर्ष जुनं मंदिर
जुना असेल, बरोबर आहे. हे काम करण्याची शैली पाहिली कीच लक्षात येते.
आणि बांधकामाची शैलीच वेगळी.
हम्म हम्म आणि हे सगळं काय भराव हे नंतर केलेलं आहे, आधी खूप खोल होतं हे सुद्धा, हे वरच्यावर वरच्यावर भरून घेतलेलं आहे.
हम्म आता हे नंतर बसवलेलं दिसायला लागलं फक्त.
हा नवीन आहे आता, हा नवीन आहे.
भंग झालता पहिला, पहिला भंग झालता.
हम्म चाल. आमचा हा उपक्रम मित्रांनो तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि अशाच जर काही पुरातन वस्तू, वास्तू, मंदिरे तुमच्या गावात असतील तर आम्हाला कळवा. त्या सर्व लोक त्यांची माहिती सर्व लोकांपर्यंत घेऊन जायचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.